रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या संकल्पनेतून सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त कुठल्याही प्रकारची पावती न घेता स्वखर्चातून भव्य कार्यक्रमाचं आयोजन करतात. लोंढे परिवाराच्या वतीनं Republican Social Foundation, PL Group, Maharashtra Mathadi आणि जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून 1 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक सर्वधर्म समभाव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक मिलिंद शिंदे, त्यांचे सुपुत्र मयूर आणि मधुर शिंदे यांचं भव्य शिंदेशाही बाणा या भीमगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
आज यहाँ जयंती की रात है, सारी दुनिया कहती है वाह क्या बात है, क्या बात है, भगवान बुद्ध और बाबा साहब का आपके सर पर हाथ है। तो प्रकाश जी लोंढे साहब, तुम आगे बढ़ो, अरे हम और ये जनता तुम्हारे साथ है, तुम्हारे साथ है, तुम्हारे साथ है। हेलो हेलो बेटा, बडा ना यार, खेळू नका प्लीज, नका खेळू माझ्याशी. अरे तुम्ही थांबवा तुमची भेसळ, जातीवाद्यांना भरलाय चळ, ठेवा एकच निशाण निळ. तुम्ही थांबवा तुमची भेसळ, जातीवाद्यांना भरलाय चळ, ठेवा एकच निशाण निळ, बंद करा तुमची वळवळ. कारण आहे जिवंत भीम चळवळ या नाशकामध्ये, या Nashik मध्ये आहे जिवंत भीम चळवळ, लोंढे साहेबामुळे आहे जिवंत भीम चळवळ.
या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटना संस्थापक दीपक लोंढे, माजी नगरसेविका रिपाई गटनेता ॲडव्होकेट दीक्षा लोंढे, महाराष्ट्र राज्य PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वालाप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सर्व मान्यवरांना खास फेटा बांधून यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. Nashik जिल्ह्यातील विविध पक्षांचे मान्यवर, आमदार, खासदार, माजी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांतील मान्यवरांनी यावेळेस उपस्थिती दर्शवली. या परिसरातील असंख्य नागरिक, महिला आपल्या लहानग्यांसह मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. या प्रसंगी Nashik पश्चिम विधानसभेचे आमदार सीमा हिरे यांनी लोंढे कुटुंबियांचं भरभरून कौतुक करत त्यांच्या कार्याचं कौतुक करत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
प्रकाशजी लोंढे हे आयोजित करत असतात. आज फक्त आपल्या परिसरातच नाही तर संपूर्ण देशभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही खूप उत्साहात साजरी केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानावरच आज आपला देश हा सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला समान हक्क, समान न्याय हा मिळाला पाहिजे याकरता संविधान हे निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे कायद्यासमोर सर्वजण समान आहेत हे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यामध्ये विचार रुजवलेले आहेत. शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला पदोपदी प्रत्येक उदाहरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मी आज इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला सांगेल की आपले मुलं असतील, आपल्या मुली असतील, यांना खूप शिकवा, यांना मोठं करा, कारण शिक्षण हेच एक शस्त्र आहे, हे एक अस्त्र आहे की ज्याच्यामुळे आपल्या या समाजात आपण ताटमानेने वागू शकतो, आपण फिरू शकतो. आणि त्यामुळे शिक्षणाचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने शिक्षण घेऊन मोठं व्हा एवढंच या निमित्ताने सांगेल. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका पुढच्या टप्प्यात आहे. आपल्या सगळ्यांनी आपल्याला संविधानाने दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावा आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा, लोकशाही मजबूत करा, एवढंच या निमित्ताने सांगेल.
रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आलो आणि नारळावर सुद्धा ही जनता मला स्वाभिमानाने निवडून देते, कारण त्यांचं ऋण फेडायचंय. त्यामुळे पावती पुस्तक पावती जे देईल त्याचं स्वागत. आणि राहिला इलेक्शनचा मुद्दा, इलेक्शनला काय सांगतो आम्ही, अनेक लोक देवाणघेवाण गिव्ह अँड टेक करतात, आचारसंहिता मला बोलता येत नाही, पण आम्ही एक सुंदर एक स्लोगन केलेलं आहे, किधर भी जाओ किसका भी खाओ आदमी अपना चुन के लाओ. आम्ही सांगितलं असं काय करायचं, बाहेर काय बोल, किधर भी जाओ किसका भी खाओ आदमी अपना.
ही अशी पद्धत इथं कामाची. त्यामुळे मस्तीत पण, मस्तीत पण शिस्तीत सर्व कार्यक्रम करायचे, कायदा सुव्यवस्था आपल्याला पाळायचे, संविधानाचं पालन करायचे. मी तुमची दिलगिरी व्यक्त करीन. सर्व शिवजयंतीचे अध्यक्ष, गुरुशिष्य जयंतीचे अध्यक्ष, जयंती महोत्सवाचे अध्यक्ष, बाराघाडा यात्राचे अध्यक्ष, त्या रमजान पवित्र महिन्याचा ट्रस्टी, सर्वांचं मनापासून अभिनंदन. PL ग्रुपच्या सर्व कार्यकर्ता, दानशूर लोकांचं सर्वात जास्त तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही सर्व वेळ खर्च करून सिरियल एवढा भारी भारी चालू असताना माझ्या आई बहिणी त्याचा जोरदार तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आणि आता याच्यानंतर मला असं वाटतं की मी संधी कोणाला देणार नाही. सर्वांच्या वतीनं सीमाताई आणि सर्व परिवार सातत्याने आपल्या बरोबर असतात, आपण त्यांच्यासोबत आहोत. पुन्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. एकदा परत जोरदार टाळ्या, परत परत आता डिस्टर्ब कोणाला मी सुद्धा खाली उतरणार आहे. आणि
शिंदेशाही बाणा या भीमगीतांच्या कार्यक्रमानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केल्याचं दिसून आलं. कार्यक्रमाच्या शेवटी खास शिंदेशाही धमाल गाण्यांवर तरुणाईनं ठेका धरत एकच जल्लोष केला. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नियमाचं पालन करत आयोजकांनी वेळेआधी समारोप केल्याचंही दिसून आलं. Republican Social Foundation, PL group आणि माथाडी महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, सातपूर.